त्याचे परिणाम जाणवाय लागलेले आहेत वाहतूक पन्नास साठ किलोमीटरचे काय वाटतं तुम्हाला मुंबईकर वेटी धरल्या जातील तर हे आंदोलन झालं मुंबईकरच नाही तर पूर्ण पुन्हा देशवढीच मोठी देशाची आर्थिक राजधानी आहे आणि एक महत्त्वाचा भाग आहे की विचाराला ठेस पोचवायचं काम चाललेलं आहे की शाहू फुले आंबेडकर विचारात महाराष्ट्राची जी महाराष्ट्राचे तिलाच ठेस पोचवण्याचं काम भाजप करते आहे आणि भाजपला हे महागात पडणार आहे म्हणून तुम्ही दिलेलं आश्वासन त्याला शंभर टक्के कसं पूर्ण करता येईल हे भाजप प्रदेश सरकारने आणि आता एकवीस डिसेंबरपासून केंद्रातलं अधिवेशन सुरू आहे पहिल्या दिवशी केंद्र सरकारने पन्नास टक्क्याच्या ज्या मर्यादा लावल्या गेलेल्या आहेत त्या मर्यादाचा एक प्रस्ताव आणून त्या पन्नास टक्केच्या मर्यादा हटवल्या पाहिजे तर मग या ज्या समाजाच्या प्रतिष्ठेत या आरक्षणाच्या प्रतिष्ठेत असल्या जातीला जा त्या ठिकाणी न्याय मिळेल पन्नास टक्क्याच्या आरक्षणामध्ये हा प्रश्न आणि त्याच्यामुळे अनेक समाजामध्ये उद्रेक निर्माण होईल ही त्याच्यातली वस्तू असते वादळ हे आता मुंबईमध्ये धडकलंय म्हणजे सरकारचं दारा कसं धडक यशस्वी होऊ शकतं का सरकार होत सर। नसत काही सल्ला देतो सरकारने असेल होत तर सत्ता सोडली पाहिजे काँग्रेस पक्ष आरक्षणाचा प्रश्न सोडतो असं म्हणायचं बिलकुल आम्ही सोडवू विलाश कुमार पुणे प्रश्न आहे आणि आता भाजपचे जे दोन कार्यकर्ते आहेत ईडी आणि सीबीआय आहेत आता फार सक्रिय झाले त्या ईडी आणि सीबीआयच्या सक्रियतेमुळे काय काय होतं अजून आपल्याला काही अजून वेळ आहे थोडा त्याच्यात काय होईल ते आपल्याला पाहायला चिघडून ठेवायचा हा भाजपचा हा डाव आहे आणि त्याच्यामध्ये कोणी फसू नये हे आम्हाला आम्ही करू मुंबईमध्ये शंभर एकशे चाळीस कोटी या देशाची लोकसंख्या असेल आहे शंभर शंभर कोटीच्या वर लोक या देशामध्ये गरीब आहेत आता या पदीचं ग्रेडेशन करून बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण व्यवस्था संपवायचा हा जो प्लॅनिंग भाजपने केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा जो वाद महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा करून या पद्धतीनं महाराष्ट्राच्या शौफुले आंबेडकर विचाराला संपवायचा जो प्रयत्न भाजपने केला हा आपल्याला याच्यातून स्पष्ट होत आहे नाराजे पाटलांच्या भूमिकेमध्ये तुमची भूमिका एवढीच आहे मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे सरकारच सांगितलं तर ओबीसीच्या आरक्षणात आम्ही धक्का लागतो त्यांना नसतं तुम्ही बरोबर आहे पण तुम्ही जनगणना का करत नाही संविधानिक आरक्षण का देत नाही काँग्रेसनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं होतं पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या सरकारमध्ये पण सुप्रीम कोर्टामध्ये ही जनगणनेचा आधारच त्याच्यामध्ये आला आणि त्याच्यामुळे पुढील आरक्षणाला म्हणजे सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी ब्रेक लावले मुळ प्रश्न आहे की जल हाच पर्याय आहे आणि आजही घरांगे पाटील साहेब तिथं पोचले त्यांच्याबरोबर असंख्य मराठा समाजाची लोकं त्या ठिकाणी पोहोचलीत मुंबईचं सगळे व्यवस्था खपुळेल अशी ती आता पण मुंबई ही देशाची आर्थिक राह आहे परवा कोर्टामध्ये सांगताना आम्ही धिरांगी पाटलांच्या कोणाला अडवणार नाही त्यांना मुंबईत येऊ देऊ असं कोर्टात सांगितलं सरकार त्यांना मुंबईत येऊ दिलं पाहिजे व्यवस्थित त्यांनी ऐकलं पाहिजे चर्चा केली पाहिजे आणि जे आश्वासन दिलं त्यांना कसं पूर्ण जाईल कारण की विधानसभेत आम्ही स्वतः प्रश्न कुठल्या आधारावर आरक्षण देणार त्याची प्रक्रिया कशी राहणार सरकारने उत्तर दिलं नाही सरकारला या पद्धतीचे प्रश्न चिघळून ठेवून जनतेचे मूळ प्रश्न जे आहे महागाई आहे बेरोजगारी आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे सरकारने जनतेपर्यंत मागणी केल्यानंतर त्यांचा आरोप सरकारने वंशावादीच्या बाबतचा विहार काढावा आणि ते गुन्हे दाखलेला आतंकवादीचं सगळ्या राज्याची मागणी या महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण करून महाराष्ट्राची प्रतिमा मालिन करण्याचा प्रयत्न हा दोन हजार चौदापासूनच भाजपने केले निवडणुकीच्या पुढं जात असताना आमचं सरकार आलं तर मराठ्यांना धनगरांना विविध जातीच्या लोकांना सांगितले की आम्ही आरक्षण देऊ आणि त्या प्रलोभनाच्या आधारावर सभेत आले केंद्रात आले राज्यात आले एकदा नाही तर दोनदा आले आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की आरक्षणाच्या साठी प्रतिसाद जाती मध्ये उद्रेक गुन्हे हे स्वाभाविक मराठा आरक्षणासाठी हे घरांगे पटलांचं हे पहिलं आंदोलन नाही तरही सुद्धा अनेकदा आंदोलन झाले मराठा वादळ मुंबईच्या सिंगवरही पोचलं मुंबईतही पोचलं आणि त्यावेळेस भाजपनी त्यांची दिशाभूल केली त्यांना फसवलं आणि म्हणून हा उद्रेक भाजपच्या विरोधातला आहे काँग्रेसची भूमिका याच्यातली स्पष्ट आहे काँग्रेसने याच्यामध्ये सांगितलं आहे की तुम्हाला देत आहेत येईल काँग्रेस हे आरक्षण घेणार आमचे नेते राहुल गांधीजींनी याच्यातली भूमिका स्पष्ट केली संविधानिक पद्धतीने केली की जातीनिहाय जणांना करून आरक्षणाच्या प्रदिशेमध्ये असलेल्या सगळ्या जातींना आम्ही आरक्षण देऊ आणि त्यांना मुख्य प्रभावात आणून सामाजिक न्यायाची एक व्यवस्था या देशामध्ये जनगणनेच्या आधारावर आम्ही निर्माण करू ही भूमिका आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडलेली आहे उलट आपण पाहिलं की